स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत खोतवाडी गावात भाडेकरूनच घर मालकाच्या तिजोरीवर मारला डल्ला, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये लंपास. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कोरोची, खोतवाडी, यड्राव आदी भागात घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. कालच तारदाळ इथं सुमारे पाच लाख रुपयांची घरफोडी झाली होती. खोतवाडी गावातल्या माधुरी पाटील ह्या आपल्या परिवारासह कित्येक वर्ष इथं राहायला आहेत. त्यांनी त्याच ठिकाणी आपल्या काही खोल्या भाड्यानं दिल्या आहेत. काही दिवसांपासून त्याच ठिकाणी रमेश राजगुरू भाड्यानं राहायला आहे. माधुरी पाटील ह्या भाजी विक्रेते असल्यामुळं त्या भाजी विकण्यासाठी बाहेरगावी गेल्या होत्या. घरातल्या तिजोरीमध्ये सोन्या चांदीचे दागिने, यामध्ये गंठण, मंगळसूत्र, अंगठी आणि चांदीचे दागिने, त्याचबरोबर रोख रक्कम एक लाख रुपये होती. घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन त्यांच्या घरात भाड्यानं राहणाऱ्या रमेश राजगुरू या भाडेकरूनं घरात चोरी केल्याचं निष्पन्न झालं. माधुरी पाटील या घरी परत आल्यानंतर चोरी झाल्याचं समजलं. यानंतर त्यांनी शहापूर पोलीस ठाण्यात रमेश राजगुरू याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तर रमेश राजगुरू हा सध्या फरार झालाय. अधिक तपास शहापूर पोलीस करतायत. पोलिसांनी असं आवाहन केलं आहे की घर भाड्यानं देताना आपल्या भाडेकरूची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस ठाण्यात नोंद करावी, असंही आवाहन पोलिसांनी केलं आहे.